नमस्कार मित्रांनो, मी amruta आणि आपण पाहत आहोत रिच डॅड आणि पुअर डॅड या पुस्तकाचे ऑडिओ. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण 4 धडे पूर्ण केलेले आहेत. I hope की ते तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजले असतील. आज आपण पाहूयात धडा 5वा, श्रीमंत लोक पैसा निर्माण करतात. बाहेरच्या जगात बऱ्याचदा हुशार मुले मागे पडतात आणि धाडसी मुले पुढे जातात. काल रात्री मी लिखाण करता करता थोडा थांबून TV पाहत होतो. टीव्हीवर अलेक्झांडर ग्रॅहम बेल यांच्यावरचा एक कार्यक्रम सुरू होता. त्यांनी टेलिफोनचा शोध लावला, त्याचं पेटंटही घेतलं होतं आणि त्यांना खूप त्रास होत होता. त्रास कोणता, तर त्यांनी शोधलेल्या, निर्माण केलेल्या टेलिफोन नावाच्या यंत्राला प्रचंड मागणी होती आणि ती त्यांना वैयक्तिक पातळीवर पुरवता येत नव्हती. तेवढ्या मोठ्या प्रमाणावर निर्मिती करण्यासाठी मोठ्याच कंपनीची गरज होती. त्यामुळं ते त्या काळातील सर्वात मोठ्या कंपनीकडे, वेस्टर्न युनियनकडे गेले. त्यांनी या कंपनीला त्यांचं पेटंट आणि छोटी कंपनी $1 लाख विकण्याची ऑफर दिली. वेस्टर्न युनियनच्या अध्यक्षांना ती चेष्टाच वाटली. $1 लाख ही किंमत हास्यास्पद मोठी आहे असं त्यांनी सांगितलं आणि ऑफर नाकारली. नंतर जे काही घडलं तो इतिहास आहे. त्या शोधातून अब्जावधी डॉलर्सचा व्यवसाय उदयास आला आणि AT&Tचा जन्म झाला. हा कार्यक्रम संपला आणि लगेचच संध्याकाळच्या बातम्या सुरू झाल्या. त्यामध्ये एका स्थानिक कंपनीच्या नोकर कपातीची बातमी होती. कामगार खवळलेले होते. कंपनीचा मालक आपल्यावर अन्याय करतो आहे अशी ते ओरड करत होते. बातमीत एक दृश्य वारंवार दाखवलं जात होतं. साधारण 45चे एक गृहस्थ आपली पत्नी आणि 2 लहानग्यांसोबत प्लॅन्टच्या दाराशी उभे होते. त्यांना आत जायचं होतं आणि सुरक्षा रक्षक जाऊ देत नव्हते. ते त्या कंपनीत मॅनेजर होते आणि त्यांचीही नोकरी गेली होती. त्यांनी नुकतंच घर घेतलं होतं आणि नोकरी गेल्यामुळं तेही हातातून जाण्याची शक्यता होती. त्यामुळे ते सतत आपल्याला कामावर घ्या असे आर्जव करत होते. त्यांची बायको आणि मुलंही भेदरलेली होती. टीव्हीचा कॅमेरा सतत त्यांच्या चेहऱ्यावर होता. सारं जग ती बातमी पाहत होतं. त्यात मी देखील होतो, हे वेगळं सांगायला नको. मी 1984 पासून व्यावसायिक धर्तीवर कार्यशाळा घेऊ लागलो. तो खूप सुंदर अनुभव असतो. अर्थात कधीकधी त्रासही होतो. मी आत्तापर्यंत हजारो लोकांना शिकवलं आहे. मला आपल्या साऱ्यांमध्ये एक गोष्ट समान आढळली. आपल्या सगळ्यांनाच प्रचंड कार्यशक्ती आणि ईश्वरी देणगी लाभलेली आहे. तरीदेखील आपण मागेच राहतो, कारण आपण सतत स्वतःबद्दलच साशंक असतो. एखाद्या गोष्टीची नीट माहिती नाही, तांत्रिक माहिती नाही, ही मागं राहण्याची कारणं नाहीत. आत्मविश्वास नसतो हेच मुख्य कारण. काहींमध्ये तर परिस्थिती अधिकच बिकट असते. आपण पदवीधर होऊन बाहेर पडल्यानंतर त्या पदव्यांना बाहेर जगात किती महत्त्व असतं हेही साऱ्यांनाच माहिती आहे. शाळा कॉलेजांच्या बाहेरच्या जगात या पदव्या आणि गुणांखेरीज आणखी काही गोष्टींची गरज असते. त्या गुणांना धैर्य, उद्धटपणा, फुशारकी, लबाडी, कावेबाज, धाडसी, हुशार, चिंगूस, चिकट्या अशा विविध नावांनी संबोधलं जातं. तुम्ही त्याला काहीही म्हणा, पण ही जी काही गोष्ट आहे त्यामुळेच त्या त्या व्यक्तीचं भविष्य ठरत असतं. तिथं फक्त पदव्या आणि गुण उपयोगाचे नसतात. आपल्या प्रत्येकातच धैर्य असते, हुशारी असते, शौर्य असतं. हे जे काही आपले गुण आहेत त्या गुणाची अजून एक बाजू आहे. माणसं गुडघ्यावर बसून भीकही मागू शकतात. मरीन कॉर्प्समध्ये असताना मी वैमानिक म्हणून व्हिएतनाममध्ये एक वर्ष काढलं होतं. त्यावेळी मी माझ्यातल्या या दोन्ही गुणांचा चांगलाच अनुभव घेतलाय. लोकांना शिकवताना एक शिक्षक म्हणून माझ्या असं लक्षात आलं की अतिरेकी भीती आणि स्वतःबद्दलची शंका यामुळेच वैयक्तिक बुद्धिमत्तेला हानी पोहोचते आहे. मुलांना उत्तरं माहिती असतात, पण ते कृतीत आणायचं धैर्य त्यांच्यात नसतं. या गोष्टीचं मला खूप वाईट वाटतं. त्यामुळेच तर बाहेरच्या जगात बऱ्याचदा हुशार मुलं मागे पडतात आणि धाडसी मुले पुढे जातात. माझ्या व्यक्तिगत अनुभवावरून सांगतो की आर्थिक बुद्धिमत्तेला धैर्य आणि तांत्रिक माहिती या दोन्हींची सोबत असावी लागते. आपल्यावर भीतीचा पगडा असला की बुद्धिमत्ता दबून राहते. माझ्या वर्गामध्ये मी विद्यार्थ्यांना जोखीम घ्यायला शिकवण्यासाठी उद्युक्त करत असतो. मी त्यांना कायम सांगतो की धीट व्हा, तुमची भीती दूर करा, तिचं हुशारीत आणि शक्तीत रूपांतर करा. काहींना त्याचा उपयोग होतो तर काही घाबरतच राहतात. मला हे समजतं की बहुतेक जण पैशांविषयी सुरक्षितच खेळतात. मी जोखीम का घेऊ? माझा आर्थिक बुद्ध्यांक वाढविण्यासाठी प्रयत्न का करू? मी अर्थसाक्षर का होऊ? असे प्रश्न मलाही विचारले गेले. त्यावर मी एकच उत्तर देतो, केवळ निवडण्याचा हक्क असावा म्हणून. भविष्यात खूप बदल होणार आहेत. अलेक्झांडर ग्रॅहम बेल यांच्यासारखी अनेक माणसं समोर येतील. बिल गेट्स यांच्यासारखीही शेकडो माणसं असतील. जगभर मायक्रोसॉफ्टसारख्या यशस्वी कंपन्या निर्माण होतील. त्याचबरोबर दिवाळखोरी, टाळेबंदी, नोकरकपातीसारख्याही अनेक घटना घडतील. भविष्यात घडणाऱ्या गोष्टी दिसत असतानाही आपण आर्थिक बुद्ध्यांक का वाढवायचा असा प्रश्न विचारत असू तर त्याचं उत्तरही स्वतःलाच विचारायला हवं. मी हे का करतो हे मात्र तुम्हाला सांगू शकेन. सध्याचा काळ हा जगण्यासाठी फार सुंदर आहे. मला बदलांची भीती वाटत नाही. मी त्यांचं स्वागतच करतो. पगारवाढ मिळत नाही या चिंतेपेक्षा मला लक्षावधी डॉलर्स कमवण्याची संधी दिसते आणि मला ती जास्त आनंददायी वाटते. ज्या काळात आपण सध्या आहोत तो जगात कधी नव्हे एवढा वेगळा आणि प्रचंड घडामोडींचा काळ आहे. या वर्षी हे असं झालं होतं वगैरे दाखले या काळासाठी देताच येत नाहीत. काही पिढ्यांनंतर लोक मागे वळून आपल्या काळाकडे पाहतील आणि म्हणतील की अरे, हा काळ किती वेगळा आणि घडामोडींनी भरलेला होता. जुन्याचा शेवट आणि नव्याची सुरुवात यामधला हा काळ होता तो असाच प्रचंड घडामोडींचा, गोंधळाचा आणि खळबळजनक होता. त्यामुळे तुम्ही जर तुमचा आर्थिक बुद्ध्यांक वाढवलात तर तुमचीच भरभराट होईल. वाढवला नाहीत तर तुम्ही कायमचे घाबरलेले, भेदरलेले राहाल. काही जण प्रत्येक गोष्टीचा सामना धीटपणे करत पुढे जाताना तुम्ही पाहत राहाल. त्याच वेळी तुम्ही एका नष्ट होत चाललेल्या जीवनाला चिटकून राहिलेले असाल. 300 वर्षांपूर्वी संपत्ती जमिनीवरून मोजली जायची. ज्याच्याकडे जितकी जमीन तितका तो श्रीमंत. त्यानंतर कारखाने, तयार माल, उद्योगधंद्यांचे दिवस आले. अमेरिका ही अधिसत्ता झाली. त्यावेळी उद्योजकांकडे संपत्तीची माहिती होती आणि आता माहिती हीच संपत्ती आहे. ज्या व्यक्तीकडे योग्य वेळी योग्य ती माहिती असते तो संपत्तीचा मालक असतो. अडचण एवढीच आहे की ही माहिती जगभर प्रकाशाच्या वेगानं फिरत असते. त्यामुळं आताचे बदल खूपच चटकन आणि नाट्यपूर्ण रीतीनं होतात. आत्ताची ही संपत्ती जमीन किंवा कारखान्यांसारखी ताब्यात ठेवता येत नाही किंवा सीमांनी बांधून ठेवता येत नाही. पुढच्या काळात कोट्यधीशांच्या संख्येतही नाट्यपूर्ण वाढ झालेली दिसेल आणि तेवढ्याच संख्येनं मागं पडलेलीही असेल. आज आपण स्वतःच्या परिस्थितीशी झगडणारी, सतत कष्ट करणारी कितीतरी माणसं पाहतो. त्यांच्या परिस्थितीचं कारण एकच असतं, ते जुन्याच कल्पनांना चिटकून राहतात. साऱ्या गोष्टी जशा पूर्वी होत्या तशाच त्या त्यांना आताही हव्या असतात. ते बदलाला नेहमीच विरोध करतात. मला हे माहिती आहे की सध्या नोकऱ्या आणि घरं गमावणाऱ्यांचीही संख्या खूप आहे. असं झालं की ते नवं तंत्रज्ञान, मालक आणि अर्थव्यवस्था यांच्या नावानंच बोटं मोडतात. मला खिन्नपणे असं म्हणावंसं वाटतं की प्रश्नांचं मूळ ते स्वतःच असतात आणि हे त्यांना समजत नाही. ते जुन्याच कल्पनांना चिटकून असतात. पण त्या काळी ज्या गोष्टी योग्य होत्या त्या आजही असतील असं नसतं. ती कल्पना कालची होती आणि आज आज आहे. एके दिवशी मी गुंतवणूक हा विषय शिकवत होतो. त्यासाठी मी कॅशफ्लो नावाचा एक खेळ तयार केला आहे. त्या वर्गात दोन मैत्रिणी आल्या होत्या. त्यापैकी एकीचा नुकताच घटस्फोट झाला होता आणि त्यात तिचे हात चांगलेच पोळले होते. ती काही उत्तरं शोधत होती. तिच्या त्या मैत्रिणीला वाटलं की इथं शिकल्याचा तिला काहीतरी उपयोग होईल. मी त्या खेळाची रचना अशी केली आहे की त्यातून खेळणाऱ्यांना पैसा कसा काम करतो हे शिकण्यासाठी मदत होते. खेळत असतानाच ते इन्कम स्टेटमेंट आणि ताळेबंद यांची परस्पर क्रिया समजून घेत असतात. दोघांमधून पैसा कसा वाहतो, संपत्तीकडे जाण्यासाठी तुमच्या मालमत्तेच्या रकान्यातूनच कॅश फ्लो कसा निर्माण करायचा या गोष्टी खेळातूनच समजतात, शिकता येतात. खेळातल्या सगळ्या खुबी समजल्या आणि नीट चाली चालल्या तर तुम्ही रॅट रेसमधून बाहेर पडून फास्ट ट्रॅकवर जाता. अर्थात काहींना हा खेळ आवडतो तर काहींना आवडत नाही. त्यातला मुद्दाच काहींच्या लक्षात येत नाही. त्या स्त्रीने काहीतरी नवीन शिकण्याची संधीच गमावली. खेळाच्या सुरुवातीलाच त्या घटस्फोटित महिलेने एक कार्ड निवडलं. त्यावर बोटीचं चित्र होतं. आपल्याला बोट मिळाल्याचा तिला प्रचंड आनंद झाला. नंतर तिच्या मैत्रिणीनं तिला इन्कम स्टेटमेंट आणि ताळेबंद यामधील आकड्यांचा खेळ समजावण्याचा प्रयत्न केला. ते सारं ऐकता ऐकता ती निराश झाली, कारण तिचं गणितच कच्चं होतं. तिची मैत्रीण तिला इन्कम स्टेटमेंट, ताळेबंद आणि कॅशफ्लो या गोष्टी समजावत असताना त्यांच्या टेबलावर असलेले बाकीचे खेळाडू पुढची चाल करण्यासाठी खोळंबून राहिले होते. बराच वेळ समजावून सांगितल्यावर अखेरीस तिच्या डोक्यात प्रकाश पडला. तिला मिळालेली आणि ज्यामुळे तिला खूप आनंद झाला होता ती बोटं तिचं नुकसानच करत आहेत हे तिच्या लक्षात आलं. खेळता खेळता ती नोकर कपातीतही सापडली आणि तिला मुलंही झालीत. तिच्यासाठी हा खेळ भयानकच ठरला. नंतर तिची मैत्रीण माझ्याकडे आली आणि सांगू लागली की ती अस्वस्थ आहे. गुंतवणूक कशी करावी हे शिकायला ती इथं आली होती, पण हा खेळ खेळावा लागल्यामुळं ती संतापली होती. तिला या खेळातली गंमत आणि त्यातून मिळणारं ज्ञान समजलेलंच नाही. त्या मैत्रिणीनं तिला बराच समजवण्याचा प्रयत्न केला की या खेळातून तुला बऱ्याच गोष्टी समजल्या आहेत. एकदा शांतपणे विचार करून पाहा. पण तिच्या ते लक्षातच येत नव्हतं. शेवटी तिनं पैसे परत मागितले. हा खेळ म्हणजे खेळणाऱ्याचं प्रतिबिंब असतं ही कल्पनाच हास्यास्पद आहे, असंही ती म्हणाली. आम्ही तिला तिचे पैसे परत गेले आणि ती निघून गेली. 1984 पासून मी लाखो लोकांना शिकवलं आहे. मी ज्याप्रमाणे शिकवतो तशी पद्धत शाळा कॉलेजांमध्ये वापरली जात नाही. तिथं भाषणबाजीवरच भर असतो. मी शिकत असताना अशी भाषणं सुरू केली की मला खूप कंटाळा यायचा आणि शिक्षकांच्या बोलण्यावरचं लक्ष उडून जायचं. 1984 पासून मी खेळ आणि प्रतिकृतीच्या माध्यमातून शिकायला सुरुवात केली. मी माझ्या प्रौढ विद्यार्थ्यांना सांगतो की तुम्हाला जी माहिती आहे आणि जे काही शिकायचं आहे ते स्वतःशी नक्की करा आणि त्या दृष्टीनं या खेळाकडे पहा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण कसे वागतो त्याचंच प्रतिबिंब खेळात पडतं. तसं झालं की त्याचे परिणाम काय होतील हेही या खेळात त्वरित दिसतं. अशा प्रकारचे खेळ तुम्हाला वैयक्तिकरित्या शिकवत असतात. त्यातील प्रत्येक चाल तुम्हाला काहीतरी शिकवत असते, मार्ग दाखवत असते. तो वर्ग झाल्यानंतर काही दिवसांनी ती मैत्रीण मला येऊन भेटली. तिनं सांगितलं की ती महिला आता छान असून शांतही झाली आहे. आता ती तिचं आयुष्य आणि तो खेळ यांची सांगड घालू शकत होती. घटस्फोटानंतर तिची मानसिक स्थिती विचित्र झाली होती. 20 वर्षांच्या सहजीवनानंतर तिचा नवरा एका तरुण मुलीबरोबर पळून गेला होता आणि त्यांच्याकडे फारच थोडी मालमत्ता होती. विभागून घेण्यासाठी तर त्यांच्याकडे प्रत्यक्षात काहीच नव्हतं. त्यांचं 20 वर्षांचं वैवाहिक जीवन खूप आनंदाचं आणि मौजमजेचं होतं, पण तेवढ्या वर्षात त्यानं काय साठवलं असावं तर निव्वळ फोलपट. आकड्यांशी खेळताना तिला राग आला होता, कारण तिला इन्कम स्टेटमेंट आणि ताळेबंद या गोष्टीच समजत नव्हत्या. पैशांची व्यवस्था हे पुरुषांचं काम आणि घर सांभाळणं, आल्यागेल्याचं पाहणं हे स्त्रियांचं काम.
आल्यागेल्याचं पाहणं हे स्त्रीचं काम यावर तिचा विश्वास होता. घटस्फोटाआधी 5 वर्षं त्यानं सारी संपत्ती दडवून ठेवली असावी याची आता तिला खात्रीच वाटत होती. ती आता स्वतःवरच रागावलेली होती, कारण घरातला पैसा नक्की कुठे गेला हेही तिला माहीत नव्हतं आणि ज्या मुलीबरोबर तिचा नवरा पळाला तिच्याबद्दलही काहीच माहीत नव्हतं. या खेळाप्रमाणेच बाहेरच्याही जगात आपल्या प्रत्येक चालीवर प्रतिक्रिया व्यक्त होत असते. आपला जर स्वतःशी सुसंवाद असेल तर आपण त्यातूनही शिकू शकतो. एके दिवशी मी माझ्या पत्नीकडे तक्रार केली की लॉन्ड्रीतून आलेली माझी पॅन्ट आटली आहे. त्यावर ती हसली आणि माझ्या पोटावर टोचत म्हणाली, कपडे नाही आटले, दुसरंच काहीतरी वाढलं आहे. कॅशफ्लो या खेळाची रचनाच अशी केली आहे की तो तुम्हाला लगेच प्रतिक्रिया देतो. तुम्हाला निवड करता यावी हाच यामागचा हेतू आहे. तुम्ही जर बोट घेतलीत तर ती तुम्हाला कर्जात ठेवते. त्यानंतर मुद्दा येतो त्यातून बाहेर कसं पडायचं किंवा आता काय करायचं? मग आपल्याकडे कोणकोणते आर्थिक पर्याय आहेत हे शोधावं लागतं. खेळाडूंना विचार करायला लावणं आणि नवनवीन आर्थिक पर्याय निर्माण करायला शिकवणं हाच या खेळामागचा हेतू आहे. हजारो लोकांना हा खेळ खेळताना मी पाहिलं आहे. खेळातील रॅट रेसमधून लवकर बाहेर पडणाऱ्यांना आकडे समजत असतात आणि त्यांचं मन आर्थिकदृष्ट्या सर्जनशील असतं. त्यांना वेगवेगळे आर्थिक पर्यायही दिसतात. ज्यांना जास्त वेळ लागतो त्यांचा आकड्यांशी परिचय नसतो. बहुतेक वेळा त्यांना गुंतवणुकीची ताकद समजत नाही. हा खेळ खेळत असताना खेळाडूंना खूप पैसेही मिळत असतात. फक्त त्याचं काय करायचं हेच त्यांना कळत नाही. त्यांच्यातील बहुतेक जण वास्तव जीवनातही यशस्वी नसतात. त्यांच्याकडे पैसा असला तरी आपल्याबरोबरचे पुढे जाताना ते पाहतात. हाती पैसा असणारी पण आर्थिकदृष्ट्या पुढे जाऊ न शकणारी असंख्य माणसं आपल्याला आजूबाजूला असतात. मर्यादित पर्याय ठेवणं हे जुन्या कल्पनांना चिटकून बसण्यासारखंच आहे. माझा एक शाळेतला मित्र आहे. सध्या तो 3 ठिकाणी काम करतो. 20 वर्षांपूर्वी आम्ही शाळेत असताना तो सर्वात श्रीमंत होता. जेव्हा आमच्या गावातलं ऊस उत्पादन कमी होत होत गेलं आणि बंद पडलं तशी त्याची कंपनीही बंद पडली. आता अडचण अशी होती की त्यानं तिथं घालवलेली वर्षं लक्षात घेऊन ते पद आणि तसा पगार देण्यास कोणतीही कंपनी तयार नव्हती. परिणामी तो सध्या जिथं जिथं नोकरी करतो तिथं तिथं त्याची योग्यता आवश्यकतेपेक्षा जास्त आहे आणि पगार कमी. चरितार्थ चालवण्याएवढे तरी पैसे मिळावेत यासाठी तो 3 नोकऱ्या करतो. आमच्याकडे योग्य संधीचं कार्डच येत नाही अशी तक्रारही हा खेळ खेळताना केली जाते. म्हणून ते तिथे बसून राहतात आणि वास्तव जगातही चांगल्या संधीची वाट पाहणारे अनेक जण आहेत. मी हेही पाहिलं आहे की काहींना योग्य संधीचं कार्ड मिळतं पण त्यावेळी त्यांच्याकडे पुरेसा पैसा नसतो. तो असता तर ते रॅट रेसमधून बाहेर पडले असते. फक्त पैसा नाही म्हणून ते आहे तिथंच राहतात. वास्तव जगातही अशी माणसं आहेत, त्यांना मोठमोठे व्यवहार दिसतात पण त्यांच्याजवळ पैसा नसतो.
काही जण एखादं कार्ड खेचतात, मोठ्यानं वाचतात, पण त्यांना कल्पनाच नसते की हे फार मोठ्या संधीचं कार्ड आहे. त्यांच्याजवळ पैसाही असतो, योग्य वेळही असतो, हाती उत्तम कार्ड असतं, संधीही त्यांच्याकडे पाहत असते, पण त्यांना ते दिसतच नाही. रॅट रेसमधून बाहेर पडण्यासाठी आपला आराखडा कसा असावा हे शोधण्यात किंवा समजून घेण्यात ते कमी पडतात. ही अशी लोकं संख्येने सर्वात जास्त असतात. बहुसंख्य लोकांसमोर आयुष्यभराचं काम होईल अशी संधी ताटकळत उभी असते, पण त्यांना ती दिसतच नाही. ज्यांना दिसते ते श्रीमंत होतात आणि त्यानंतर सुमारे वर्षभरानंतर त्यांना ही संधी आपल्यासाठीही होती हे समजतं. आर्थिक बुद्धिमत्ता म्हणजे खूप पर्याय असणं. तुमच्यासमोर संधी उभी नसेल तरीही आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी तुम्ही काय काय करू शकता? समोर संधी आहे आणि तुमच्याकडे पैसे नाहीत. बँकही तुमच्याशी बोलायला तयार नाही. अशावेळी काय करायचं? तुमची अंतःप्रेरणा चुकली किंवा तुम्ही ज्या गोष्टीवर अवलंबून असता तीच घडली नाही तरी देखील संधी कशी पकडायची? या प्रश्नांची उत्तरं शोधणं आणि ती सापडणं म्हणजेच आर्थिक बुद्धिमत्ता. जे घडतं आहे ते फारसं महत्त्वाचं नाही. तुम्ही शून्याचे 10 लाख करण्यासाठी जो विचार करता, जे आर्थिक उपाय धुंडाळता ते महत्त्वाचं. आर्थिक प्रश्न सोडविण्यासाठी तुम्ही किती सर्जनशीलतेनं विचार करता तेही महत्त्वाचं. बहुसंख्य लोकांकडे एकच उपाय असतो, तो म्हणजे खूप कष्ट करा, बचत करा आणि कर्ज घ्या. मग तुम्ही तुमची आर्थिक बुद्धिमत्ता का वाढवाल? कारण तुमचं नशीब तुम्हाला स्वतःला घडवायचं आहे म्हणून. जे काही घडेल ते तुम्ही स्वीकारता आणि त्याला तुमच्या मनासारखा आकार देता. खूप कमी लोकांना हे समजतं, ज्याप्रमाणे पैसा निर्माण करावा लागतो तसंच नशीब नावाची गोष्टही घडवावी लागते. तुम्हाला सुदैवी व्हायचं असेल, खूप मेहनत करण्याऐवजी पैसा निर्माण करायचा असेल तर आर्थिक बुद्धिमत्ता हाच उपाय आहे. तुम्ही योग्य ती गोष्ट घडेपर्यंत थांबणार असाल तर किती काळ थांबावं लागेल हे सांगता येत नाही. कदाचित तुम्ही शेवटपर्यंत थांबूनही राहाल. प्रवास सुरू करण्यापूर्वी 5 किलोमीटरपर्यंतचे वाहतुकीचे दिवे हिरवे होण्याची वाट पाहण्यासारखंच आहे हे. मी आणि माईक तरुण असताना श्रीमंत डॅड वारंवार सांगायचे, पैसा हे सत्य नाही. आम्ही आमच्या व्यवसायाच्या पहिल्याच दिवशी श्रीमंत होण्याच्या मार्गाच्या किती जवळ गेलो होतो याची ते वारंवार आठवण करून देत. गरीब आणि मध्यमवर्गीय पैशांसाठी काम करतात असंही ते वारंवार सांगत. श्रीमंत पैसा मिळवतात. तुम्ही पैशांनाच सत्य मानून राहिलात तर तो मिळवण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त कष्ट कराल. पैसा हे सत्य नाही या गोष्टीचं तुम्हाला जेवढ्या लवकर आकलन होईल तेवढ्याच लवकर तुम्ही श्रीमंत व्हाल असेही ते सांगायचे. मित्रांनो, हे वाक्य खूप अंडरलाईन करण्यासारखे आहे, त्यामुळे मी ते परत रिपीट करते. तुम्ही पैशांनाच सत्य मानून राहिलात, तुम्ही पैशांनाच सत्य मानून राहिलात तर तो मिळवण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त कष्ट कराल, पण पैसा हे सत्य नाही या गोष्टीचं तुम्हाला जेवढ्या लवकर आकलन होईल तेवढ्या लवकर तुम्ही श्रीमंत व्हाल.
हे जे मी वाक्य रिपीट केलं ह्यामध्ये खूप अर्थ दडलेला आहे. त्याचा मित्रांनो तुम्ही नक्कीच विचार करा. तुमच्या जीवनात नक्कीच आमूलाग्र बदल घडून येईल. मग तो नक्की आहे तरी काय? पैसा जर सत्य नसेल तर तो आहे तरी काय? मी आणि माईक विचारायचो. आपण ज्याच्याशी सहमत होऊ ते. श्रीमंत डॅड उत्तर द्यायचे. आपल्या सर्वांकडेच एक सामर्थ्यवान गोष्ट आहे, ती म्हणजे आपलं मन. त्याला जर योग्य प्रशिक्षण दिलं तर ते प्रचंड संपत्ती निर्माण करू शकतं. 300 वर्षापूर्वी राजे राण्यांकडे स्वप्नांपलीकडची संपत्ती होती. ज्याला प्रशिक्षण मिळालेलं नाही असं मन टोकाची गरिबीही निर्माण करू शकतं आणि त्यांच्या मुलाबाळांनाही प्रशिक्षण मिळालं नाही तर ती कायमही राहू शकते. माहितीच्या युगात पैसा प्रचंड वाढणारच आहे. फक्त कल्पना आणि करारांद्वारे काहीजण अधिक धक्का बसावा एवढे श्रीमंत होत आहेत. शेअर बाजार आणि गुंतवणूक क्षेत्रात काम करणाऱ्यांना विचारा. अशी उदाहरणं ते नेहमीच पाहतात. हाती काहीही नसून ते लक्षावधी डॉलर्स मिळवतात. काहीही नाही याचा अर्थ पैशांची देवघेव झालेली नाही. आत्ताचा शेअर बाजार हा असाच चालतो. एखादा व्यापारी एखादी गोष्ट विकत घेतो आणि लगेच दुसऱ्याला विकतो. ही फक्त संदेशाची देवाणघेवाण असते, पैशांची नाही. मग आर्थिक बुद्धिमत्ता का वाढवायची याचं उत्तर फक्त तुम्हीच देऊ शकाल. मी माझी बुद्धिमत्ता का वाढवतो आहे हे मी तुम्हाला सांगू शकतो. मी हे करतो कारण मला पैसा मिळवायचा आहे, तोही वेगानं. मला त्याची गरज आहे म्हणून नाही, तर मला तो मिळवायचा आहे म्हणून. हे शिकण्यातही खूप गंमत आहे. मी माझा आर्थिक बुद्ध्यांक वाढवतो आहे कारण मला जगातल्या या सर्वात मोठ्या आणि वेगवान खेळात सहभागी व्हायचं आहे. माझ्या स्वतःच्या मार्गानं मला या अभूतपूर्व उत्क्रांतीत सामील व्हायचं आहे. इथं माणसं.